पुण्यातील बालेवाडी येथील श्री शिवछत्रपती क्रीडा संकुलात राष्ट्रीय शिक्षण धोरण ट्वेंटी ट्वेंटी या विषयावर कार्यशाळा आयोजित करण्यात आली. या कार्यशाळेला शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी देखील हजेरी लावली. पुढील वर्षाला दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावी याचे जे काही बालभारतीचे पुस्तक तयार करायचे आहे, या संदर्भामध्ये या क्षेत्रातले जे तज्ज्ञ आहेत ते या कार्यशाळेला उपस्थित आहेत. आपल्या राज्याचा इतिहास, स्थानिक पातळीवरील भूगोल आणि स्थानिक पातळीवरचे महान नेते यांच्या राज्य आणि देश पातळीवरचे विषय या अभ्यासक्रमामध्ये केला जाणार आहे. सोबतच विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण देण्याचे आम्ही प्रयत्न करणार आहोत, असं देखील दादा भुसे यांनी सांगितलं. फक्त खाजगी शाळेतच नव्हे तर नगरपालिका, महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या शाळेत देखील विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढत आहे. शासकीय शाळांमध्ये देखील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळत आहे. एम पी एस सी आणि यू पी एस सी सारख्या स्पर्धा परीक्षा पास होणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये शासकीय शाळेत शिकलेल्या विद्यार्थ्यांची संख्या ही जवळपास पन्नास टक्के इतकी आहे, अशी माहिती दादा भुसे यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस या संदर्भामध्ये आज पुण्याला कार्यशाळा त्या ठिकाणी संपन्न होते आहे. दोन दिवस ही कार्यशाळा चालणार आहे आणि येणाऱ्या पुढच्या वर्षाला दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावी याचे जे काही बालभारतीचे पुस्तकं आपल्याला पाठ्यक्रम तयार करायचा आहे, या संदर्भामध्ये या क्षेत्रातले जे तज्ज्ञ आहेत, गेल्या अनेक वर्षांच्या पासून जे ही सेवा बजावत आहेत त्या सर्वांचं संमेलन या ठिकाणी संपन्न होत आहे. दोन दिवसाच्या विचारमंथनाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये मग आपला राज्याचा स्थानिक पातळीवरचा इतिहास असेल, स्थानिक पातळीवरचा भूगोल असेल, स्थानिक पातळीवरचे महान नेते असतील, यांच्यापासून तर राज्य आणि देश पातळीवरचे विषय या अभ्यासक्रमामध्ये त्या ठिकाणी कशा पद्धतीने आपण पुढे नेऊ शकतो, त्याच्यासोबतच गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण देण्याचं जेव्हा आपण बोलतो तर त्याच पातळीवरचा अभ्यासक्रम, पुस्तकं त्या ठिकाणी असतील आणि अशा अनेक विषयांवर त्या ठिकाणी चर्चा संपन्न होईल. तज्ज्ञ लोक त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. यासोबतच आज आम्ही सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी विभागाचा आढावा बैठक पण त्या ठिकाणी संपन्न केलेली आहे. विभागाच्या वतीने जे काही पंधरा वीस मुद्द्यांवर आम्ही काम करतो आहोत ते पुढे नेण्याचं काम त्या ठिकाणी सर्वांच्या माध्यमातून संपन्न होईल.
चिंचवडमधली ती मुलगी आहे. महानगरपालिकेच्या शाळेमध्ये ती शिकली आणि आता ती जर्मनला जाते. तर एक अ, अनेक लोक जे प्रायव्हेट स्कूलकडेला प्राधान्य देतात त्यांनी इकडं वळावं सरकारी शाळेमध्ये, काय हवं?
तुम्हाला अधिकृतपणे येणाऱ्या आठवड्याभरात आम्ही आकडेवारी देऊ. आपल्या सर्वांच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे की जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, यामध्ये यापूर्वीच्या काळामध्ये आपली पटसंख्या घटत होती. आनंदाची गोष्ट अशी आहे की चालू वर्षाला ही पटसंख्या वाढते आहे आणि विभागाच्या सर्व अधिकारी, शिक्षक बंधू भगिनींच्या माध्यमातून मी आपल्याला अतिशय नम्रतेने सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला मोठ्या प्रमाणात ही संख्या वाढताना दिसेल. इतर माध्यमातून पालक त्यांच्या पाल्यांना आपल्या या शासकीय शाळेमध्ये प्रवेश देताना तुम्हाला दिसून येतील. आपण बघितलं असेल की आत्ता चार महिन्यापूर्वी यू पी एस सी परीक्षेचे जे निर्णय झालेत, निकाल लागलेत, त्यामध्ये पन्नास टक्क्यापेक्षा जास्ती उमेदवार हे जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या शाळेतनं शिकून गेलेले आहेत. याचा अर्थ असा आहे की आपल्या शासकीय शाळेमध्ये अतिशय क्वालिटी शिक्षण त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना मिळत आहे. आज तुम्ही जर पाहिलं असेल तर देश पातळीवर महाराष्ट्र आपलं पुढे शैक्षणिक क्षेत्रात कसं राहील यासाठी किमान पाचशेच्या पुढे तज्ज्ञ मंडळी आलेली आहे. आता एवढा चांगला विषय आहे, आपले दोन कोटीच्या पुढे विद्यार्थी आहेत, त्यांचं भविष्य आणि गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण देत असताना त्याला त्या विद्यार्थ्यांना भाकरीचं शिक्षण की जेणेकरून तो उद्याला त्याच्या पायावर उभा राहू शकला पाहिजे, तो उद्याचा भारताचा नागरिक घडवत असताना एक देशभक्त घडला पाहिजे, या दृष्टिकोनातून सूक्ष्म नियोजन विभागाच्या वतीने केलं जात आहे.
नाही, कारण की.